नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे आपण कुठं ना कुठं फिरतच राहतोय मित्रांनो. तर असंच आज आम्ही आलोय शेताकडं शेताकडं आलोय आणि इथं आम्हाला दिसली कुरडूची भाजी. ही पहा कुरडूची भाजी. तर ही कुरडूची भाजी म्हणजे कुरडू काही ठिकाणी कोंबडाही म्हणतात आणि ही भाजी शरीरासाठी चांगली आयुर्वेदिक भाजी आहे. तर तिची आता कोवळी पानं तर राहिलीच नाही, भाजी निभरली म्हणजे तिला फुलं आल्यात आणि त्या फुलांची भाजी करतात. तर मग आता ती पाहू बरं, आपण जवळून पाहू ती कशी खोडायची आणि ती कशी करायची हे तर पुढं पाहणारच आहे. तर ती भाजी पाहून घेऊ आपण आता. तर मित्रांनो, ही दिसते कुरडूची भाजी, कुरडू किंवा कोंबडा. तर हे पहा आता इथं फुलं जे आलेत याला ना, आता हे फुलं आपल्याला खुडून घ्यायचे आहेत आणि यांची भाजी करायची. किती खुडले बरं हातात? हां, तर ही पहा मित्रांनो, अशी फुलं फुलं खुडून घ्यायची आहेत या. आणि ह्या इथं आपल्याला अजून दिसतात भरपूर. तर ह्या सगळी फुलं आपल्याला खुडून घ्यायची आहेत आणि ही आयुर्वेदिक भाजी आहे, शरीरासाठी चांगली. तर ही भाजी आपण वर्षातून एकदा तरी खातोच. आता ही कुरडू ही कवळी पानं नाही राहिली, निभरली, फुलं आली म्हणजे ती निभर झाली, तरी पण तिची भाजी आपण खातोय. तर आता आपण भाजी खुडून घेऊ. मित्रांनो, भाजी दाखवली तुम्हाला आणि शेतातच आहे हे मंडळी इथं भाजी खुडते. आणि मी थोडंसं तुम्हाला आमचा शेत भाता दाखवितो. तर हे पहा भाता, अशी भात आहेत आमच्याकडं. मागचा जो सलग पडणारा पाऊस आणि वारा याच्यामुळं बऱ्याच प्रमाणात भातांची नुकसान झाले आणि ते भात आहेत ना मागं पुढं निसवायला लागलेत. आणि त्याच्यात दोन तीन दिवस झाले ना मित्रांनो, रात्रीचा पाऊस येतोय. तर रात्रीचा पाऊस सध्या आमच्याकडे नको आहे, कारण आमची भात आता पोटऱ्यात आहेत काही आणि काही बाहेर पडायला लागलेत. तर त्याच्यासाठी आमच्याकडं दिवसा पाऊस ठीक आहे, परंतु रात्री आहे ना भात बाहेर पडत आहे, फुलावरा झटकून जातोय, त्याच्यामुळे रात्री आमच्याकडं पाऊस नको आहे. पण आता कसं आहे, निसर्ग आहे शेवटी. इथे ना मित्रांनो, ह्या बांधाला आपल्या सगळी सोनकी फुलली.
ही सगळी सोनकी, हा सगळा बांध सोनकीना दिसतोय, पिवळे धमक खुरसण्यासारखे फुलं आहेत. आणि जंगलात जर म्हणलं ना मित्रांनो तर रतनगडसारख्या परिसरामध्ये यावर्षी भरपूर अशी कारवी, वाखट आणि सोनकी हे फुलं आहे. तर हे पहा, आता आपण भात पाहू प्रत्यक्ष. आता हे काही भात बाहेर पडलेत, हे पहा, हे काही भात बाहेर पडलेत. तर हे रात्रीच्या पडणाऱ्या पावसामुळं फुलावर झटकून जातो. हे बघा, जवळजवळ बरेच भात. आणि हे जे काही आहेत, ही जाड काडी दिसते इथं, तर हा पोटरा धरलेला आहे, पोटऱ्यामध्ये भात आहेत अशी. हे पहा, काही निसवलेत, काही पोटऱ्यात आहेत. आणि त्याच्यामुळे हे रात्री पडणाऱ्या पावसामुळे भात शेतीची पुन्हा नुकसान होण्याचा चिन्ह दिसतंय. इथं जे आहे, मागच्या वेळेस हा भुईमुग मी तुम्हाला दाखवला होता, तर तो भुईमुग मित्रांनो त्याच्यावर सुद्धा रोग गेलाय, हा सगळा सडायला लागलाय, काळा पडलाय आणि शेंग म्हणाल तर एकही नाही, सगळंचे सगळं अख्खा भुईमुग इथं आहे, पुढे आहे, बरेच दोन तीन ठिकाणी, पण भुईमुगाची सुद्धा वाट लागली. तर ते आता आपण जवळून पाहू. तर हा भुईमुग दिसतोय, हे पहा, जास्त पावसामुळं हे पानं काळे पडलेत, सडायला लागलेत सगळे आणि मरायला सुद्धा लागले, हा बराच मेलाय. अशी आमची शेतकऱ्याची या वर्षीची अवघड परिस्थिती दिसते. तुम्ही अगदी कुठेही पहा, सगळेच्या सगळे पानं काळे पडलेले दिसतील. हे काळे पडलेत पानं, हा भुईमुग सडायला लागलाय. त्याच्यामुळे आमच्याकडे या जास्त पडणाऱ्या पावसामुळं शेती कधी कधी तोट्यात येते. हे असं चिन्ह जर असलं मित्रांनो, असं जर भुईमुग असला तर सांगा ते शेतकऱ्यांनी काय करावं. तर असा हा इथं आपला छोटासा भुईमुग आहे. आता हे मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, हे आपण केलं आहे झाप. तर झाप म्हणजे हे कमी खर्चात केलं आहे आपण एकदम. आतमधून जाळी मारली, ती जाळी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती. आणि त्याच्यावर ताडपत्री मारली.
आणि तिथं पाळल्यात कोंबड्या, कोंबड्या थोड्याशा आहेत आपल्या. तर मित्रांनो आमच्याकडे ना मुंगसा, घार, कावळे आणि सटका जे एक पाखूर राहत आहे हे जास्त प्रमाणात आहेत. आणि ते मुंगसा डायरेक्ट कोंबड्यांवर हल्ला करतात, त्याच्यामुळं हे साड्या बांधील दिसतात इथं. तर त्या साड्या का बांधल्यात का कोंबडी याच्या बाहेर जाऊ नये, तर त्याच्यासाठी या सगळ्याच्या सगळ्या साड्या दिसतात आपल्याला. ह्या सगळ्या ज्या साड्या होत्या घरामध्ये त्या बांधल्यात आणि मग ह्या साड्यांमुळं कोंबड्या याच्या बाहेर जात नाही, आतल्या आतच राहतात. ते इथं आपल्याला कोंबड्या चरताना दिसतात. काही काही आपण विकल्या मित्रांनो, जवळजवळ सात आठ ते नऊ दहा कोंबड्या विकल्यात आणि अजून आहेत इथं थोड्याशा. बाकीची काही पिल्लं आहेत दोन कोंबड्यांची. आणि इथं दुसरी आपल्याकडे एक वेगळी पिल्लं आहेत ते दाखवतो. तर मित्रांनो ही जी तलक दिसते ना ही उपारट्या पिसाची, म्हणजे याची पिसा उलटी राहतात. हे पहा इथं एक दिसते. हे असे आपल्याकडं दोन चार पिल्लं आहेत ह्या उपारट्या पिसाची. आणि यांना हे भगत बिगत जे राहतात यांच्या जे कारणा टाकणा किंवा जे देवाचा कार्यक्रम याच्यासाठी मागणी चांगली असते. आता हे जे बारीक दिसतात ना याच्यामध्ये तर तशी काही उपरटी वाटत नाही आहेत. हे सगळी चोपडी म्हणजे जी आपली रेग्युलर कोंबडीसारखी आहेत हे. इकडं दुसरी एक काळी, याचीही चांगली जवळजवळ तेरा पिल्लं आहेत. आणि हे सगळे आपली गावठीच आहेत. आपल्याकडे काही दुसरी कावेरी आर आर हे नाही, बॉयलर नाही, हे सगळे गावठी वाहने. हे सुद्धा आपल्याला गवत किंवा किडीमुंगी खात्यात, तसे धान्यही टाकावं लागतात, पण दाणे यांची खादवड परवडत नाही मित्रांनो. आता हा कोंबडा दिसतोय आपल्याला इथं, हाय गावठीचे, हे पिल्लूपा गवत खात आहे. असे हे बाहेर सोडल्यानंतर मित्रांनो चांगलं वातावरण मानवतं. हे पा बाजूच्या गवत खात्यात काही उकरून जे काही मिळेल किडी मुंगी काही थोडंसं धान्य टाकायचं. आणि असे या बाहेर मोकळ्या रानावर चरणाऱ्या कोंबड्या हे आपल्याला दिसतात आणि ह्या चांगल्या राहतात. गावठी गावठीला मागणी आहेच आपल्या खेड्यावर, परंतु व्यापारी लोक पाहिजे तेवढा बाजारभाव देत नाही. त्याच्यामुळेही काही लोक कोंबड्या पाळायला दुर्लक्ष करतात. पण एक बाजार हाटाचं साधन चांगलं आहे मित्रांनो हे. गावठी कोंबडी म्हणलं ना तर बाजार हाट सहज सुटतो. आता इथं दिसतंय हे खैरा कोंबडा आहे, एक तांबडा कोंबडा आहे उपरटा आणि एक तलग आहे उपरटी. अशी हे दोन तीन पिला इथे दिसतात आणि याच्यातून थोडाफार का होईना आपल्या प्रपंचाला हातभार लागतोय, म्हणूनसाठी हा कोंबडी पालनाचा व्यवसाय आपण चालू केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गावठी कोंबड्या जर पाळायच्या म्हणल्या ना तर ते कसं आहे, ह्या गावठी कोंबडीला कुठलं औषध वगैरे लस बीस द्यायची काही गरज नसते. आणि ह्या गावठी कोंबडीला गावाकडचं वातावरण सहज म्हणजे मानवत आहे, शूट होत आहे आणि त्याच्यामुळं गावठी कोंबड्या आमच्याकडं पाळायला जास्त पसंती आणि विक्रीलासुद्धा त्यांना ब हे बॉयलर किंवा कावेरी आर आरपेक्षा चांगला बाजार भेटतो आहे. आणि हे जे आहेत ना मित्रांनो, हे हे सगळ्या आपल्याकडे आहेत गावठी कोंबड्या. ह्यासुद्धा ज्या पिला दिसतात बारीक, ह्या गावठी कोंबड्यांचीच पिल्ला आहेत. आणि मी जे दाखवले तर हे सुद्धा गावठीच आहेत, पण मग ते कसे आहेत, उपरटे जे म्हणतो आपण ती जाते ही, ह्या हे उपरटी जाते त्यांची म्हणजे पिसा जे राहतात ते उलटी राहतात आणि त्याच्यामुळं हे जास्त करून जे कारण देण्यासाठी किंवा कारणासाठी हे कोंबड्यांना जास्त म्हणजे बाजार भेटतोय. उपारटा आहे, खैरा कोंबडे उपारटा, साधा कोंबडे खैरा, उपारटी तलगे आणि हे बाकीची चोपडी आहेत आपली गावठी जातीची चोपडी. तर अशी एक हा घरगुती आपला मिठा मिरचीसाठी जोडधंदा म्हणून बरं आहे मित्रांनो. कसे ह्या जातीला खाद्यही जास्त लागतं आहे आणि म्हणजे विकायलाही कसं आहे, सहज आपल्याला बाजारहाटाला जर गरज आली तर सहज आपण एखादा धरून विकू शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला लगेच दोन पैसे भेटतात. म्हणूनसाठी हा एक जोडधंदा बुवा. आता हे लय बरेच होते, तर हे काय इकडं बाकीचे पिल्लं आहेत आपले. कोंबड्या ह्या जास्त होत्या, परंतु मुंगसाना घारीना बरीच नुकसान केली, त्याच्यामुळं सध्या कमी प्रमाणात आपल्याकडे कोंबड्या राहिल्यात आणि ज्या काही होत्या त्या नऊ दहा विकल्यात. आता हे बारीक पिल्ला आहेत, ते कधी तयार होतील, बाकीचे आहेत मोठी. तर बघू आता हे कसं होतं आहे. कोंबडा सध्या एकच ठेवला आहे आपल्याकडं, बाकीचे आहेत दोन कोंबडे आहेत, पण ते जरा बारीक आहेत, त्यांना उशीर होईल मोठे व्हायला. इकडं हे दुसरे आलेत ना, यांच्यामध्ये कोंबड्या आहेत, पण मग आता हे आता ही मित्रांनो मागं पुढं पिला काढतात, त्याच्यामुळे सग <clears throat> सगळेचे सगळे एकदम विकायला येत नाही. हे मागं पुढं मागं पुढं विकायला येतात दोन चार, म्हणजे हे नुसते टप्प्याटप्प्यानंच विकायला येतात, हे एकदम कधीच विकायला येत नाही. कारण ही गावठी जे वाण आहे, गावठी जात, ही एक एकच अंडी का घालते, खुडूक होते, नंतर ती बसून पिल्ला काढल्या जातात. तर मग आता हे ती एक जी आहे काळी, ते काळी ना तिचा आणि एक दुसरी ती आणि एक तिसरी, म्हणजे हे साधारण आठ आठ दहा आठ दहा दिवसाचा गॅप पडतो ह्या कोंबड्यांमध्ये आणि तशा पद्धतीनंच ते मोठे होतात. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. नमस्कार.